पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथे दोन दुचाकीचा समोरासमोर अपघात झाला असून या अपघातात एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की केकत जळगाव येथील युवक गणेश भाऊसाहेब बडे व त्याची बहीण शिलाबाई बळीराम थोरे हे विवाह मांडवाकडे दुचाकीनं येत असताना या मार्गावरून पाचोडकडे दुचाकीनं जाणाऱ्या सागर दीपक मोरे व निशा अनिल मोरे यांच्या दुचाकीची समोरासमोर धडक झाली. दरम्यान या भीषण अपघातात गणेश भाऊसाहेब बडे हा युवक जागीच ठार झाला तर अन्य तीन जण जखमी झालेत. अपघात घडल्यानंतर आसपासच्या लोकांनी अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना रस्त्यावरून बाजूला केले. घटनेची माहिती मिळताच विहामांडवा पोलीस चौकीचे PSI Bobde व जमादार किशोर शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला आहे. दरम्यान जखमींना पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी घाटी रुग्णालयात हलविण्यात आलेलं आहे. या घटनेची नोंद पाचोड पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून अधिक तपास पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसेच सभापती राजूनाना भुमरे विहामांडवा गावकडे जात असताना त्यांनी अपघात घटनास्थळी थांबून जखमींची तातडीनं पाचोड रुग्णालयात विचारपूस केली आहे. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.